प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावा, अन्यथा कुंभमेळ्याच्या आधी नाशिकच्या गोदाकाठी प्रशिक्षणार्थ्यांचा मेळा होईल, तुकाराम बाबा महाराजांचा सरकारला इशारा. राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न तातडीनं मार्गी लावावा, अन्यथा नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या आधी प्रशिक्षणार्थींचे कुंभमेळा आंदोलन होईल, असा इशारा तुकाराम बाबा महाराजांनी दिला आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सरकारच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन SANGLIतील बेमुदत उपोषण या दर आंदोलनादरम्यान दिलं होतं. मात्र दोन महिने उलटून देखील सरकार दरबारी कोणतीच हालचाल किंवा सरकारसोबत बैठक देखील घेण्यात आली नसल्याचा आरोप करत राज्यातल्या पन्नास हजार प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन नाशिकच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी नदीकाठी भगवे वस्त्र परिधान करत सरकारचे जपनाम आंदोलन करण्याचा इशारा प्रशिक्षणार्थी संघटनेचे नेते तुकाराम बाबा महाराजांनी राज्य सरकारला दिला आहे.
की आपण दिलेला शब्द पाळावा. ज्या ठिकाणी आपण उपोषण सोडायला आला होता त्याच ठिकाणी पुन्हा त्याच ठिकाणी पत्रकार परिषदेतून आम्हाला हे सांगावं लागतं की तब्बल दोन महिन्याचा कार्यकाळ संपून गेला. म्हणजे दोन दिवस म्हणजे सरकारचे दोन महिने का, हाही प्रश्न, सरकारी काम आणि सहा महिने थांब हे पुन्हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. जर ह्या मागण्या येणाऱ्या काळामध्ये अकरा महिन्याचा कार्यकाळ बघता बघता पूर्ण झालेला आहे आणि अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर जे मुलांना पत्र प्राप्त झाले ते कुठेही ग्राह्य धरलं जात नाही. माननीय eknathshinde साहेबांनी निवडणुकीपूर्वी जे वचन दिलं होतं की ज्या ठिकाणी जे मुलं काम करतील त्या ठिकाणी सहा महिन्यानंतर ठीक आहे, प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्ही सांगितलं ना ठीक आहे, प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी, पण अकरा महिन्यानंतर जे पत्र प्राप्त होणार आहे, अकरा महिन्यामध्ये तुम्ही सरकारने एवढ्या मुलांना काम दिलं, मग ह्या मुलांना कुठं काम लागणार आहे किंवा त्या पत्राचा वापर कुठं होणार आहे, हे देखील त्या ठिकाणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे आम्ही विचारण्यासाठी किंवा हे आमचे म्हणणं माननीय eknathshinde साहेबांच्यापाशी मांडण्यासाठी आम्ही माननीय उदय साहेब साहेबांना विनंती केली होती, भरतशेठ साहेबांना विनंती केली होती, पण अद्यापही तब्बल दोन महिन्याचा कार्यकाल उलटून गेला आहे, पण आमचा कुठेही विचार ह्या ठिकाणी झालेला नाही. म्हणून पुन्हा एकदा आम्ही नाशिक ह्या ठिकाणी राज्यातील कुंभमेळा, महाराष्ट्रामध्ये संताची भूमी आहे आणि नाशिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कुंभमेळा भरला जातो, पण त्याच ठिकाणी पन्नास हजाराहून अधिक विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊन भगवा ड्रेस प्रदान करून त्या गोदावरीच्या नदीमध्ये स्नान करून त्याच ठिकाणी नामजप, जसं देव भेटावं परमेश्वर भेटावं म्हणून संत महंत त्या ठिकाणी उपोषण करतात किंवा त्या ठिकाणी अनुष्ठान करतात, तर त्या ठिकाणी हे तरुण मुलं त्या गोदावरीच्या काठावरती बसून नाम जप करून हे मंत्री महोदय त्यांना भेटून आमचं पुढं काय होणार या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं किंवा आम्हाला मार्ग सांगावा, याबद्दलची एक भावनिक साथ आज भाऊबीजेच्या अनुषंगानं मामाकडं भाचा घालत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.